माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनेलचा आज प्रचाराचा शुभारंभ होतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीमध्ये याच ओम साई लॉन्समध्ये हा कार्यक्रम होणार आहे 3 वाजता. या ठिकाणी काल निळकंठेश्वर पॅनेलच्या प्रचाराची तयारी करण्यात आली आणि आज या ठिकाणी हा प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये हवामान खात्यानं अंदाज वर्तवल्यानुसार पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं सभेमध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये या दृष्टीनं या कार्यालयाची निवड करण्यात आली असून उपमुख्यमंत्री अजित पवार हे दुपारी 3:30 वाजता या ठिकाणी सभेला येणार आहेत आणि माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भातील त्यांची भूमिका मांडणार आहेत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की काल त्यांचे विरोधक ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपाला सुद्धा ही एक प्रकारची उत्तरसभा असेल आणि अजित पवार त्यांच्या पद्धतीनं या निवडणुकीच्या दृष्टीनं या आरोपांना उत्तर देतील. एकंदरीत निळकंठेश्वर पॅनलची ही प्रचाराची मोहीम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हातात घेतलेली आहे आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की पॅनलची सर्वतोपरी बांधणी केल्यानंतर आता प्रचाराला नेमकी सुरुवात होते. आजपासून या प्रचाराला सुरुवात होईल. 22 जून रोजी रविवारी हे मतदान होणार आहे कारखान्यासाठी. जवळपास 20,000पेक्षा अधिक मतदार यामध्ये मतदानाचा हक्क बजावणार आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळंच अजित पवार यांनी मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे आणि मागील निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं काही उमेदवार पराभूत झाले ते आता होऊ नयेत यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कंबर कसलेली आहे आणि त्या दृष्टीनं ते गेल्या काही दिवसापासून सातत्याने सभासदांच्या संपर्कात आहेत, सभासदांना वेगवेगळ्या आपली भूमिका पटवून देत आहेत आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या स्वतःच्या उमेदवारीमुळं या निवडणुकीतील निळकंठेश्वर पॅनलचं जे पारडं आहे ते त्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब गटातून आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यामुळं आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या प्रचारामध्ये अधिक सक्रिय झालेले आहेत असं आपल्याला पाहायला मिळते. आज या प्रचाराची सुरुवात होईल आणि 20 जूनपर्यंत हा प्रचार सुरू राहील. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक वेगळा प्रयोग राबवला होता आणि थेट विरोधक असलेल्या पृथ्वीराज जाचक यांना बरोबर घेत त्यांच्या हाती कारखान्याच्या अध्यक्षपदाची धुरा दिली. अशाच प्रकारचा प्रयोग माळेगावातही होणार का याची चर्चा रंगली होती. तशा दृष्टीनं काही प्रयत्नही झाले, मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा कारखाना आपल्या ताब्यात राहण्यासाठी ज्या मायक्रो प्लॅनिंगची आवश्यकता आहे त्या मायक्रो प्लॅनिंगनुसार सगळं नियोजन केलेलं आहे आणि ते या निवडणुकीत उतरलेले आहेत. आज दुपारी 3:30 वाजता याच ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित सभा होईल आणि या सभेच्या माध्यमातून अजित पवार या निवडणुकीची राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनलची रूपरेषा स्पष्ट करतील.